हाय फ्रेंड्स, कसे आहात सगळे? मस्त ना? श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. आम्ही स्वामींचं दर्शन घेऊन आम्ही इथे गंगनापूरला गेलेलो होतो. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. तर आम्ही संगमावरती नव्हतो गेलो आणि आम्हाला माहिती पण नव्हतं की संगमावरती जायचं आणि तिथून नंतर इथे दत्त महाराजांच्या मंदिरात जायचं, का तर पहिल्यांदाच आम्ही गेलेलो होतो, त्याच्यामुळे डायरेक्ट आम्ही मंदिरमध्येच गेलो होतो. देवाचंच इच्छा आता म्हणायची. नेक्स्ट टाईम आम्ही नक्कीच संगमावरती जाऊ. हे ते बघा, हे आजोबा हे घोंगडी वगैरे घेऊन बसले होते. पाऊस बघा इथे पडून गेला होता. इथे गेल्यानंतर ही गर्दी बघा इथे. इथून संगम किती लांब आहे काय ते सुद्धा काही माहीत नव्हतं, पण पहिल्यांदा गेल्यामुळे चालेल. आता नेक्स्ट टाईम नक्कीच संगमावरती जाणार, अनंत दत्त महाराजांना जाणार. हे बघा आतमध्ये म्हणजे खूपच गर्दी होती इथे गंगनापुरामध्ये, की कारण की अक्कलकोटवरून इथे नाहीतर इथून परत अक्कलकोटला अशी जाणारी भरपूर लोकं होती. का तर आमच्या पुढे जे गाड्या होत्या ते पण असंच विचारत विचारत, म्हणजे असं मॅप लावलं तरी विचारावं लागतंच, का तर मॅप कधी कधी धोका देतं आहे <laughs> म्हणून हे करावं लागतं. लाईनमध्ये आम्ही 1.5 तास उभे राहिलेलो होतो. खूपच लाईन होती इथे मंदिरमध्ये जायला, दर्शन करायला. आणि फर्स्ट टाईम आल्यामुळे आणि इतकं छान वाटलं नाही, दर्शन पण खूप छान झालं होतं आमचं. हे फोटो वगैरे क्लिक केलेले होते. नंतर ना हे बघा किती सुंदर वाटते आणि असं कसलं भारी वाटत होतं. मी तर हे फोटो असं काढले होते ना एवढे. नंतर आतमध्ये गेल्यानंतर एवढं शूट करून नव्हतं दिलं त्यांनी, तरी पण मी हे असे छोटे छोटे थोडे थोडे हे केले होते. हे बघा. आणि थोडाच पाऊस पडून गेल्यामुळे गरमी खूप लागत होती आणि गर्दी असल्यामुळं तर जास्तच गरमी होती. हे इथे सर्व हे केलेले होते मंदिरचे आजूबाजूचे व्हिडिओ मी शूट केलेले. किती सुंदर आहे आणि कसलं काम आहे हे दगडामध्ये बघा ना. पहिल्या ह्याच्यामध्ये किती ते लोकांचं हे मेहनत आहे, म्हणजे बोलायला जागाच नाही आहे, इतकं सुंदर आहे सगळं. बघा इथे पुढे दर्शन करून परत हे करत होतो आम्ही, निघालो होतो. तिथून परत आम्हाला अक्कलकोटलाच जायचं होतं, का तर आम्हाला राहायचं होतं, का तर मुलं गाडी चालवत असल्यामुळे जरा हे होत होतं, म्हणजे जरा का कंटिन्यू असं गाडी नव्हतंच हे करायची आम्हाला, थोडा स्टे घ्यायचाच होता.
तिथून नंतर आम्ही बाहेर पडलो होतो दर्शन घेऊन. खूप छान आमचं दर्शन झालं होतं. आणि नंतर तिथे गाई वगैरे पुन्हा हे पण सगळे किती होतं ना तिथे मंदिरमध्येच, छोटे छोटे डॉग वगैरे सगळे, म्हणजे तिथं प्रसाद घेण्यासाठी समोरून हे करत होते. काही आपल्याला इजा वगैरे करत नव्हते. समोरून खूपच छान हे केलं होतं त्यांनी. आणि नंतर आम्ही बाहेर गेलो तर आमच्या गाडीला नवीनच गाडी आम्ही घेऊन दर्शनाला गेलेलो, तर आमच्या गाडीचा हार खाल्ला होता त्यांनी. म्हटलं बघा, फेकून देण्यापेक्षा कचऱ्यामध्ये असं पण तो सुकला की आम्ही फेकूनच देणार होतो. तर म्हटलं चालेल, गाईने खाल्लं ना भर मस्तच झालं, म्हटलं छान झालं. नंतर आम्ही रात्री इथे अक्कलकोटमध्ये आलो होतो. तिथून नंतर न अक्कलकोटमध्ये आल्यानंतर इथे प्रसाद घेतला होता स्वामींच्या इथे. आणि नंतर न पुढे कुठे गेलो होतो परत सांगेन. <laughs> इथे पण पाऊस पडून गेला होता, गरमी खूपच होती इथे भक्तिनिवासच्या इथे. आणि जिथे अक्कलकोट स्वामी महाराजांचं मंदिराच्या इथं प्रसादाचं हे इथलं सगळं आहे. आणि गर्दी बघा किती होती. मागच्या पण ब्लॉगमध्ये मी सांगितलं गर्दी बघा इथे किती होती. पण आत गेलं एवढं सुंदर वाटत होतं का नाही की सगळा हा थकवा निघून गेला होता 1.5 तासाचा. <laughs> श्री स्वामी समर्थ. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. बाय.